नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे sandeep krushi seva kendra या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, गव्हाचं उत्पादन वाढवायचं असेल तर पिकावर येणाऱ्या रोगाचं वेळीच आणि योग्य पद्धतीने नियंत्रण करणं अत्यंत गरजेचं आहे. सध्या अनेक भागामध्ये गहू पिकावर तांबोरा रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. हा रोग वेळेत नियंत्रणात आला नाही तर उत्पन्नात मोठी घट होऊ शकते. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गहू पिकावरील तांबोरा रोग म्हणजे काय, तो कसा ओळखायचा, या रोगामुळे पिकाचं काय नुकसान होतं, रोग आल्यावर कोणते उपाय करायचे आणि जर जर तांबोरा अजून आलेला नसेल तर तो येऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. तर चला मग सर्वात आधी समजून घेऊया की गहू पिकावर तांबोरा रोग कसा ओळखायचा. मित्रांनो, तांबोरा म्हणजे गंजासारखा दिसणारा रोग. सुरुवातीला गव्हाच्या पानावर लहान लहान पिवळसर रंगाचे गोल किंवा अंडाकृती ठिपके दिसू लागतात. हे ठिपके सुरुवातीला अगदी छोटे असतात, पण काही दिवसात त्यांचा आकार वाढतो. पुढे या ठिपक्यामध्ये बुरशीची वाढ होऊन त्यावर फुगलेल्या पुळीसारख्या गाठी तयार होतात. या गाठी फुटल्यानंतर त्यामधून तांबूस, भगव्या किंवा गंजासारख्या रंगाचे बारीक बारीक बीजाणू बाहेर पडतात. त्यामुळे पानावर तांबूस गंज आल्यासारखे रंग दिसतो. हे बीजाणू हाताला, कपड्यांना सहज चिकटतात आणि वाऱ्यामुळे इतर पिकापर्यंत पोहोचतात. सुरुवातीला वरच्या पानावर रोग दिसतो आणि नंतर संपूर्ण पिकात झपाट्याने पसरतो. आता पाहूया की तांबोरा रोगामुळे गहू पिकाचं नेमकं काय नुकसान होतं. तर तांबोरा रोगामुळे पानाची अन्ननिर्मिती प्रक्रिया मोठ्या प्रमाणात बाधित होतं. पान हळूहळू पिवळी पडतात, सुकतात आणि वाळू लागतात. त्यामुळे झाडाची वाढ खुंटते, कणसं नीट भरत नाहीत, दाणे लहान राहतात आणि दाण्याचं वजनही कमी होतं. याचा थेट परिणाम उत्पादनावर होतो आणि शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतं. म्हणूनच तांबोरा रोग दिसताच त्वरित उपाय करणं फार महत्त्वाचं आहे. चला तर मग आता पाहूया तांबोरा रोग आल्यावर कोणते उपाय करायचे. सर्वप्रथम शेतात जिथे जास्त प्रमाणात रोगग्रस्त झाडं दिसतात ही झाडं उपटून शेताबाहेर नेऊन नष्ट करावीत. रोग पसरू नये यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. यानंतर शेतामध्ये जैविक बुरशीनाशकचा वापर करावा. विरडी या जैविक बुरशीनाशकची फवारणी किंवा जमिनीत वापर केल्यास रोगाचा प्रादुर्भाव प्रादुर्भाव कमी होण्यास मदत होते. जर प्र प्रादुर्भाव जास्त असेल तर रासायनिक बुरशीनाशकांची फवारणी करणे आवश्यक आहे. रो तांबोरा रोगासाठी खालीलपैकी कोणतेही शिफारस केलेले बुरशीनाशक वापरू शकता. तसेच संयुक्त बुरशीनाशकचा वापर केल्यासही अधिक चांगला परिणाम दिसून येतो. तर फवारणी करताना स्टिकरचा वापर केल्यास औषधाची कार्यक्षमता वाढते. आता शेवटी पाहूया की तांबोरा रोग येऊ नये म्हणून कोणती प्रतिबंधात्मक काळजी घ्यावी. गहू लागवडीसाठी नेहमी प्रामाणिक प्रमाणित आणि रोगमुक्त बियाण्यांची निवड करावी. पेरणीपूर्वी योग्य बियाणे प्रक्रिया करणे फार गरजेचे आहे. शक्यतो रोगप्रतिकारक वाणांची निवड करावी. पिकात पाण्याचा निचरा चांगला राहील याची काळजी घ्यावी. पान जास्त काळ ओली राहणार नाहीत याकडे विशेष लक्ष द्यावे. नत्रयुक्त खतांचा आणि वापर टाळावा आणि संतुलित खत व्यवस्थापन करावे. जमिनीत किंवा पिकावर वेळोवेळी जैविक बुरशीनाशकचा वापर केल्यास रोगाचा धोका मोठ्या प्रमाणात कमी करता येतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. तुमच्या शेतात गहू पिकावर कोणता रोग आला आहे आणि हो, तुम्ही त्याचं व्यवस्थापन कसं करतात हे आम्हाला जरूर कॉमेंटमध्ये सांगा. तर अशा शेतीविषयक उपयुक्त आणि शेतकऱ्यांच्या फायद्याच्या माहितीसाठी आपल्या sandeep krushi seva kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.